सहकारी पक्षाचे जे नेते आहेत Ravindra Dhangekar, ते चतुर्शृंगी पोलीस स्टेशनमध्ये गेले होते. या सगळ्या व्यवहाराची रीतसर चौकशी करा. जर तुम्ही गुन्हा नाही दाखल केला तर
चुकीचं काय झालं असेल तर जे काय व्हायचं त्याच्यामध्ये आपल्याकडे सगळ्या व्यवस्था आहे, ते होईलच. कुणाला काय करायचं ते करू द्या. मला आज वाटतं की याच्यामध्ये काही नव्हतं, जे होतं ते संपलं. त्यामुळे आता कुणाला वाढवायचंय, कुणाला पुढे न्यायचं, ज्याच्या त्याच्या इच्छेचा भाग आहे. त्यामुळे मी काय त्याच्यावरती बोलणार नाही.
अण्णा, तुम्ही सुरुवातीपासून सांगताय की
व्यवहारामध्ये काही चुकीचं झालं होतं का या व्यवहारामध्ये?
बघा, आता व्यवहारामध्ये चुकीचं झालं का बरोबर झालं हे सांगण्याचं काम तसं माझं नाही. धर्मादाय आयुक्तांनी 28 तारखेला जी सुनावणी घेतली ती सुनावणी त्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सच्या मार्फत ऑनलाईन केली, सगळ्या महाराष्ट्राने पाहिली. ते तुम्ही बघा आणि तुमचं मत तयार करा, कारण मी त्याच्यामध्ये माझा तो अधिकार नाही किंवा माझं ते काम नाही की तो व्यवहार चुकीचा का बरोबर. तो व्यवहार रद्द होणं हे सगळ्यांच्या हिताचं होतं, म्हणून त्याच्यासाठी मी पुढाकार घेतला. त्या समाजाने मला आवाहन केलं, विनंती केली. आचार्यांनी मला सांगितलं की तुम्ही समाजाबरोबर उभे राहा, म्हणून मी उभा राहिलो. माननीय मुख्यमंत्री साहेब याच्यामध्ये याच विषयात समाजाबरोबर उभे राहिले आणि म्हणून तो रद्द झाला. आता व्यवहार अगोदर झालेला चुकीचा का बरोबर, मी खरंच अगदी मनापासून तुम्हाला सगळ्यांना पण विनंती करेन, त्याच्या खोलात जा, त्याचे पहिल्या दिवसापासूनचे सगळे कायदेशीर त्याची कागदपत्र तपासा, त्याची घटना तपासा, धर्मादाय आयुक्ताकडे असलेले अधिकार, ट्रस्टीकडे असलेले अधिकार आणि विकसक म्हणून त्याच्यामध्ये जे काही गोखले आले, या सगळ्यांचं जे काय घडलं त्याची सत्यता पुढच्या काळात मला असं वाटतं की खरं मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करेन की तुम्ही एकदा तपासा, त्याच्या खोलात तुम्ही सगळेजण नक्की जा.
अण्णा, हा व्यवहार ज्या पद्धतीने झाला,
जैन मुनींनी तुम्हाला राजा म्हणून संबोधलं होतं, कारण तुम्ही पुण्याचे प्रतिनिधित्व करता, खासदार आहात. तुमचं पण अधिकार आहे जाऊन बघणं. तुम्ही चेक करणार का किंवा गोखले बिल्डरशी काही बोलणं झालं का तुमचं?
नाही, मला त्यांनी सांगितलं की आप पुणे के सांसद हो, हमारे समाज के लिए हमें आपको हमें हमारे साथ खड़े रहना है और मेरा आपसे ये आह्वान है कि ये डील कॅन्सल हो, इसलिए आपको प्रयास करना चाहिए हमारे लिए. आणि म्हणून त्यांनी जेवढं सांगितलं तेवढंच मी केलं. व्यवहार अधिकृत का चुकीचा का बरोबर काय हे माझं काम नाही. मला असं वाटतं ज्यांना त्याची मागणी आहे, ज्यांना ते हवंय ते बघतील. आणि मी तुम्हाला पुन्हा तेच सांगेल, खरं तुम्ही याच्या इतिहासात जा, 1957 का 58 सालापासून काहीतरी हा सगळा ट्रस्टचा सगळा व्यवहार आणि त्याची कागदपत्र मला वाटतं काहीतरी धर्मादाय आयुक्ताकडनं अस्तित्वात आहे. 28 तारखेच्या धर्मादाय आयुक्ताचं जी काही सुनावणी त्यांच्याकडे झाली ती आपण सगळ्यांनी जर ऐकली ना तर तुमच्याही मनात एकही प्रश्न राहणार नाही, मला विचारणार तुम्ही नाही, कोणालाही विचारला जाणार.
अण्णा, पण हा व्यवहार ज्या पद्धतीने झाला,
त्याच्यात
आणखी खरेदी खत आणि ते घटना मी स्वतः त्याची बातमी केली, त्यात स्पष्ट लिहिलेलं आहे की जागा विकता येत नाही. त्यांच्या घटनेत पण लिहिलेलं आहे, तुम्हाला जर तुम्ही कर्जबाजारी झाला, पैसे नसतील तर जागा भाड्याने द्या, एखादा काम करा, पण विकू नका.
त्याची कायदेशीर मला काय वाटतं, हा विषय ट्रस्टचा आहे. ट्रस्ट आणि जैन समाज हे बघून घेतील ना.
म्हणजेच काहीतरी चुकीचं झालं होतं.
ऐका ना, चुकीचं ते बघतील. ट्रस्ट ती जागा विकायची का नाही विकायची, कायद्यात आहे की नाही, चुकीचं का बरोबर, हे ट्रस्ट आणि समाज, जैन समाज ज्यांनी याच्यावरती ऑब्जेक्शन घेतलं ते बघतील ना. त्याच्यामध्ये मुरलीधर मोहोळचा विषयच नाही ना.
मग ते बदनामी
मुरलीधर मोहोळचा विषय कुठे येतो त्याच्यात?
गेले का
या सगळ्या प्रकरणावरती तुमचं बदनामी का केली आणि तुम्हाला बदनाम कोणी केलं, त्यामागे कोण आहे?
पक्षातले बाहेरचे
भाजप
मला
पक्षातले की
आतले सगळे सांगा
मला
बाहेरचे?
नावांना.
पक्षातले की बाहेरचे?
तुमच्या बाजूला भाजपचे आमदार पण बोलत होते.
मी नाही नाही सगळे माझा पक्ष माझ्या सोबत होता, माझे मुख्यमंत्री माझ्या सोबत होते.
मग बदनाम कोणी केलं?
सांगतो, मला असं वाटतं की पुढच्या काळात भविष्यामध्ये 100% मी तुम्हाला हे इत्थंभूत माहिती पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत काय झालंय मी नक्की देणार आहे.
आम्ही ऐकलं पार सुरू आले.
वेळ येऊ द्या, वेळ येऊ द्या.
अण्णा हा
नाही, पण बदनाम का केलं
ऐका,
म्हणजे तुम्हाला माहिती याच्या मागे कोण होता?
मग? मग बदनाम का केलं? मग तुम्हाला बदनाम का केलं?
एकाने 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 आता आता बदनाम, माझं नाव का घेतलं, मला का याच्यात ओढलं?
बाबा, तुम्ही नका प्रश्न, तुम्ही बोलतोय मी.
रोज सकाळी तुम्हीच लोक त्यांना भेटत होते, त्यांनाच विचारा ना. आता हे माझं काहीच मला माहित नाही. त्यामुळे ज्यांनी केलं, का केलं, कागद घ्या, एकदा तपासा. मी किती वेळा आपल्याला सांगितलं की बोलायचंय बोलू द्या कोणाला, हे व्यक्ती स्वातंत्र्य आहे, ही लोकशाही आपली, स्वतंत्र भारतामध्ये ही आपल्या लोकशाही आहे, प्रत्येकाला तो अधिकार आहे, कोणी काही बोलावं. पण बोलताना ज्यावेळेला प्रसार माध्यम त्याची बातमी करतात, प्रसिद्धी करतात, एकदा, दोनदा, तीनदा, रोज कधीतरी एकदा पुरावा पाहायला पाहिजे, तपासला पाहिजे, वास्तव काय आहे, सत्यता काय, एकदा तपासावी. इथून पुढे तरी कमीत कमी माझी अपेक्षा आपल्या सगळ्यांकडनं ही राहील.
गेल्या 2
अण्णा, हा व्यवहार आरोपीचा
गेल्या 2 दिवसापासून धंगेकर तुमचं नाव घेत नाहीये या प्रकरणामध्ये, का नाव घेत?
काय विषय झाला?
एकनाथ शिंदे येऊन गेल्यापासून बोलणं बंद केले.
ते कधी घेतात कधी नाही घेत, आता मला खरंच कळत नाही काय चाललंय, त्यांनाच विचार.
आता तुम्ही
अण्णा, हा व्यवहार ज्या पद्धतीने झाला,
विभागाचं तुमच्याकडून 197 कोटीचं नुकसान झालं, तुम्ही मध्यस्थी
हा
अहो, तुम्ही एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाच्या सोशल मीडियावरती जा, त्यांनी लीगल नोटीस पाठवण्याचा त्याच्यामध्ये सांगितलंय, स्पष्टीकरण दिलंय.
2 कोटी व्यवहार.
काय चाललंय आणि कुठलं काय जोडताय कशाला, तर ती सुद्धा नोटीस बघा. माझा काय संबंध आहे त्याच्याशी? तुम्ही एकदा पूर्ण माहिती घ्या. कोणी काय उठतं सोशल मीडियाला टाकतं आणि त्याच्या आपण लगेचच बातमी करतो, विचारतो हे खरं सांगायचं. त्यांनाच विचारा, त्यांनाच विचारा, कागद घ्या.
पण त्यांच्यावरती होणाऱ्या आरोपांमुळे.
अण्णा पण हा व्यवहार ज्या पद्धतीने.